नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचा Konkancha Manish यूट्यूब चॅनलवरती. तर आता आम्ही जातो घोडेमुखाच्या जत्रेसाठी. तर दोन मित्र असत पुढे, तर तुमका डायरेक्ट घोडेमुखाच्या जत्रेच्या तिकडेच जाऊन व्हिडिओ सुरू करणार असं आहे. तर आता मी हय वाटेवर राहून मी आता व्हिडिओ करतोय. तर चला जाऊया घोडे. मंडळीनो, आता फायनली वैभव भाई आणि आनंद भाई आणि आता आम्ही इलो घोडेमुखाच्या जत्रेक. तर आता वरती जाऊचा प्लॅन असत, तर बघूया जाऊक मिळता काय. कोंबे घेऊन आनंद चालता पुढे. आनंद आपलं कोंबे हातात नारळ विरळ घेऊन आता चालतो. बघूया तुमका आता दाखवते देवळाकडे जाऊन वरते. हे बघा, असे कोंबे देवाक मानवले जातात. हे आता विकूच्यासाठी कोंबे हे ठेवलेले आहेत, बघू शकता किती कोंबे आहेत ते. तर ह्या वर्षी ह्या टायमाला गर्दी नाही, नाही तर आम्ही ट्रॅफिकमध्ये अर्धा एक तास फसायचो. तर मंडळी, आम्ही आता डोंगराच्या वर जातो, म्हणजे घोडेमुख देवाचं दर्शन घेऊच्यासाठी. तर ही मधसून एक वाट असा डोंगराच्या खालसून, आणि मधसून जी पहिली मेन वाट असा ती कमानीकडसून, थंयसून जाणं खूप शक्य नाही, खूप गर्दी असता. मोठी जरी असली तरी वाट, लोकांची भाविकांची गर्दी बघा किती भरपूर प्रचंड गर्दी आहे ह्या वर्षी पण, बघू शकता तुम्ही. आता आम्ही हळूहळू वरती इलो, आता जातो थेट तुमका दाखवते गर्दी आणि ह्या वर्षीचा अनुभव तुमच्यावर शेअर केला, तर पूर्णपणे व्हिडिओ बघा. तर मंडळींनो, आता आम्ही मंदिराच्या जवळच इलो आणि तरी पण लोकांची गर्दी बघा इतकी प्रचंड गर्दी आहे. देवाक मानायलेले कोंबे कसे नेतात ते बघा, हे बघा बांधून वगैरे नेऊचे लागतं. आनंद दमलो. पंधरा ते वीस मिनिटाची वाट गाठून आम्ही इलो मंदिराजवळ. श्रीदेव घोडेमुख तीनशे साठ चाळ्यांचो अधिपती मानलेलो जाता, म्हणजे श्रीदेव घोडेमुख. बघू शकता किती गर्दी आहे. देवाचं तुमका दर्शन क्लिअर दिसायचं नाही, पण तुम्ही पाया पडून घ्या, तुमची पण मनोकामना इच्छा पूर्ण होऊ दे. आणि तुमका आता तरंग देवता आणि दाखवते आणि आजूबाजूचे जे मी सीन शूट करून घेतलेलं आहे ते पण तुम्ही बघून घ्या. आणि आमका जाऊचा थेट खाली. मंडळींनो, आता मी मंदिराच्या आजूबाजूक असा आणि इतकी गर्दी असा, इतकी प्रचंड भाविकांची गर्दी असा. यंदा पण दरवर्षी भाविकांची गर्दी ही वाढतच जाता वाढतच जाता. बघू शकता किती लोक असत हय. आणि आता आम्ही खाली जातो, कारण आमच्याकडे जे कोंबे असत ते आम्ही दुसऱ्या काकांकडे दिले. आता आम्ही खाली जातो कारण हय गर्दी भरपूर असा आणि आता कोंबे जे मानवले जातले ते त्यामुळे लोकांची अजून चेंदापेंदी होतली. त्याच्या आधी आम्ही खालते आमका जाऊचा. तर मंडळींनो चला. आनंद मी आणि वैभव भाई आता खालते उतरतो आणि खालते उतराची वाट किती अवघड असा ते तुमका मी दाखवते, चला.
चढताना डेंजर जात हा.
हो ना, पहिल्या बावीस मध्ये काय होते पाय रे नाही होते.
होती हा पहिले नाही होत्या. इकडून चलताना जावा.
गाडी लागणार रे. वरती जाऊन इलो आता आम्ही, आता जातो खालते मंदिराच्या उतरतो.
आता तो खालते.
स्पीड ब्रेकर जवळपास आम्ही आता कमानीकडे खालच्या उतरत इलो आणि तरी पण खालते लोकांची गर्दी बघा किती असा. ह्या वर्षी तर गर्दी बघून मी भिरभिरलोय, बघू शकताय. आणि हे बघा कोंबे नवस करतात लोक आणि हे कोंबे वरते देवाक मानवले जातात.
आता भूमी स्लायडर्सला हे चांगली आहे ग्रीप.
मंडळी खालते उतरतो, वरते जाऊन इलो. अजून कोंबे आम्ही यावर्षी तुमका कापताना दाखवूक नाही, पण दुसऱ्याकडे दिलेले असत. आनंद, मी आणि वैभव बाई खालते
काय असं घालून उपयोग नाही डायरेक्ट.
बॉडी आता डिहायड्रेट झाली आहे,
उतरतो. आता खालते उतरताना जी गर्दी तुमका दाखवले, अजून पण भरपूर भाविकांची गर्दी आहे ह्या वर्षी पण. नवसाक दिलेले कोंबे ह्या वर्षी पण भरपूर असत, तुमका दाखवते थांबा. आता खालते जातो.
थोडंसंच बाकी राहिलंय. दिल्ली अभी दूर नाही.
तर आता मंडळींनो सहा साडेसहा वाजले तरी पण लोक आता वरते जातात, कारण त्यांचे कोंबे काय काय कोण कोण लेट येतात, कारण एवढा ट्रॅफिक असतं एक दोन किलोमीटरवरती. तर हे बघा असे कोंबे घेऊन जातात लोक अजून पण, बघू शकता कशा प्रकारे बांधून वगैरे घेऊन जातात ते कोंबे. तर ही परंपरा आहे आणि परंपरा ही पहिल्यापासून चालू आहे, बघू शकता. आणि हय आता तुमका गाराणा वगैरे घालताना दिसतात कमानीकडे, जे वर कोण जाऊ शकत नाही ते कमानीकडे पण घालतात गाराणा, तुम्ही बघू शकता. आता खालते इलो म- मंदिराच्या, तर खूप उतरताना आणि ते ह्या वर्षीचा पण अनुभव ह्या व्हिडिओत मी शेअर केला आहे. तर माझ्याबरोबर वैभव भाई असा, तर ह्या वर्षीचा अनुभव तुझा कसा होता?
एकदम फुल ॲडव्हेंचर केल्यासारखं वाटलं.
मोठ्याने बोल. हां, हे कोंबे वगैरे घेऊन जातात कसं?
कोंबे कोंबे वगैरे घेऊन जाताना एका एकाकडे वीस वीस पंचवीस पंचवीस कोंब्याची हेच लागलेली लाईन.
लाईन लागली.
हां,
ते बघून असं एक वेगळाच अनुभव आला, एक नवीन अनुभव मी ह्या जत्रेत घेतला, चांगलं वाटलं.
अजून भरपूर अशी जत्रा बघितली, पण अशी ही कोंब्याची जत्रा
पुन्हा पुन्हा यावंसं वाटणार.
नाही, पहिल्यांदाच बघ.
पहिल्यांदा. हां, तर मंडळी चला आता फिरूया जरा, दुकानं विकानं बघूया. आणि ह्या वर्षी
माझ्या माझा
आता आता
कोंबे वगैरे
अनुभव सांगू नको.
माझा पूर्ण टाकणार काय हे?
<laughs> आनंदचा अनुभव भरपूर हा.
हा, दरवर्षीचा अनुभव, त्याच्यामुळे सांगण्यात काही अर्थ नाही.
तर दरवर्षी चार पाच वर्ष येतो आम्ही. हय आनंद आमच्या आधी दहा एक वर्ष येता, तर त्याच्यामुळे कोंबे वगैरे कापताना ह्या वर्षी आम्ही तो थांबक नाही, दुसऱ्या काकांकडे दिले. तर येताना आता घेऊन जातो तो. आता तुमका दुकानात दाखवतोय, चला बाहेर आता कशी काय येईल. लिंबू सरबत पिऊ गेलो, वैभव देता, वैभव भाई लिंबू सरबत देतोय आम्हाला. तर मंडळींनो ही रस्त्यावरची गर्दी बघा, रस्त्यावर पण भरपूर भाविकांची गर्दी असं ह्या वर्षी पण किती बघा.
तो देणार नाही.
कोबी मंचुरियन्स खाऊक बसलो नेहमीच्या हॉटेलात सात पाटेकर यांच्याकडे.
लिंबू सरबत पण ना.
पण डिस्पोजेबल.
कोबी मंचुरियन्स खाल्ले, आता जातो. आणि मंडळी जे वरती घोडेमुखाच्या ज्या मंदिराजवळ जे केळी वगैरे ठेवू शकाक नाही ते हयसून गाराणा घातलं तरी पण देव त्यांका पावता. तर जे माणसं हय पण गाराणा घालता आणि कमानीकडे तुम्ही बघू शकता. तर हे असं आमचो ह्यो कोंबो आजचो ह्यो मानवलेलो, तर आता आम्ही घरी घेऊन जातलो. आता मंडळी कोंबे वगैरे घेऊन झाले. आता ते काका येईल आमच्याकडे बघा, पिशवी कोंबे वगैरे दिल्यानी. तर आता तुमका ह्या वर्षीचा अनुभव ह्या व्हिडिओ तुमका बघूक मिळाल. तर चला आता घराक जावची वेळ येईल, तर घराकच जातो. किती लवकर इला तरी एक दीड तास तरी ह्या ट्रॅफिकमध्ये जाता. एक दोन किलोमीटर एवढा ट्रॅफिक जाम असा मंडळी. मंडळी फायनली आता जाऊन इलेलो असा आम्ही सगळे आता घरात जातो. आनंद, मी आणि वैभव होतो तो मातोंडीक गेलो आपल्या आतेकडे. तर ह्यो जर तुमका व्हिडिओ आवडला असेल तर कोकणचा Manish यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करून घ्या. माहित नाही, भेटूया अशाच कोकणातल्या नवनवीन व्हिडिओमध्ये. चला.